जीवन बदलण्यासाठी वेळ सगळ्यांनाच मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन कोणालाच मिळत नाही. आरसा आणि हृदय दोन्ही जसे नाजूक असते, फरक एवढाच की आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आपलेच दिसतात. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ, कारण आज गुरुवार आहे. गुरुवार म्हटलं की स्वामींची सेवा आली. तर पहिल्यांदा मी अभिषेक करून घेते. आणि काल चतुर्थी असल्यामुळे ना कालची उत्तरपूजा करायची होती आणि ती उत्तरपूजा करून घेतली आणि मग पूजा करायला घेतलं. आणि असं मी अभिषेक करते. आणि गुरुवारी नॉर्मली अभिषेक करतेच, कारण गुरुवार हा एक असा दिवस असतो ना, त्या दिवशी अभिषेक नाही केला की मनाला असं रुखरुख लागते. आणि आता हे फुलाने आहे ना मी अत्तर लावून घेतलं आणि चंदन लावायचं आहे. स्वामींची छान पूजा करून घ्यायची आहे आज. आणि आज मी मंदिरातही जाणार आहे. तर आता पितृपक्ष चालू आहे, तर पितृपक्षामध्ये कोण आता घराची साफसफाई करतात. आता कोणी कोणाकडे गणपती असतात तर ते पहिल्यांदा साफसफाई करून घेतं गणपती बसायच्या अगोदरच. पण कोण कोण नाही करत तर ते पितृपक्षात करतात. आता पितृपक्षात पण त्याचाही आमच्या इकडं काय असतं की ज्या दिवशी श्राद्ध, आमच्या इकडं महाळ म्हणतात, तर महाळ व्हायच्या अगोदर घराची स्वच्छता करायची नाही. ज्या दिवशी श्राद्ध महाळ होईल त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही स्वच्छता करायची. आता कोणाकोणाचं तर आहे ना श्राद्ध घटस्थापनेच्या आदल्या दिवशी असतं, तर मग ते कसं करणार ना, तर मग ते तेवढं लक्षात न घेता मग अगोदरच मी करणार आहे, कारण आमचंही जरा उशीरच असतं. तसं आपण सिटीमध्ये राहतो, गावाकडे ह्या पद्धती सगळ्या फॉलो केले जातात, पण थोडंफार माहीत असलेलं आपण थोडंफार पाळलेलं चांगलं. कारण पित्र म्हणलं की आपले पित्रांचे आपल्यावर म्हणजे खूप उपकार असतात, त्यांचं मान आपण राखलाच पाहिजे. पितृ देवांप्रमाणे आपल्याला पित्रांचीही सेवा करावीच लागते. तर आजची पूजा मी अशी केली आहे. काल फुलं काही मिळाली नव्हती, तर सरांनी आज छान जास्त फुलं आणली होती. आणि मग असं फुलं वाहिल्यानंतर असं मंदिर एकदम छान वाटतं आणि फुलाशिवाय पूजा होऊ शकत नाही असं माझं तर म्हणणं असतं, कारण एकदम छान पूजा करायची म्हटलं तर फुलं पाहिजेतच. तर अशी एकदम छान पूजा केली ना मन प्रसन्न वाटतं आणि घरात एकदम पॉझिटिव्हिटी वाटते. तर पूजा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि विठ्ठलांनाही आज, जास्वंदीलाही आज खूप छान फुलं आले होते घरामध्ये.
लवकरच आहे ना घटस्थापना होणार आहे. तर घटस्थापना म्हणलं की मग सगळी स्वच्छता घराची करावी लागते. तर आता घराची स्वच्छता करायची म्हणलं की सगळं डीप क्लिनिंग करायचं आहे. मी आज डीप क्लिनिंग करणार आहे. घराचं नाही पण किचनचं तरी आज सुरुवात करणार आहे, कारण एका दिवसात डीप क्लिनिंग माझी होणार होणार नाही. त्यामुळं मग आज सुरुवात केली तर मला 8-10 दिवस तर ना. आणि लहान मुलं असल्यामुळं तेवढ्या गोष्टी आता थोडंसं विचार करून करावं लागतं. आणि सरांना काही सुट्टी नसते, त्यामुळं मग सरांनी मुलांना सांभाळलं तरी मी सगळ्या गोष्टी करू शकते. पण आता सगळंच हँडल करायचं, परत त्याची शाळा, परत त्याची एक्झाम येणार आहे लवकरच. तर बघू जेवढे हँडल होईल, कसं होते, तर हे मी तुम्हाला नक्की दाखवेल मी काय कसं करते. आणि आज गुरुवार आहे आणि सकाळपासूनच तयारी चालू. देवपूजा झाली आहे आणि तुळशीला पाणीही वाहून घेतलं आहे. तर हळदीचं लेपन राहिलं आहे, कारण रिषभची लवकर शाळा असते, त्यामुळं मग त्याचा टिफिनची तयारी करायची होती. तर त्यामुळं <clears throat> म्हणलं चला नंतर आपण हळदीचं लेपन निवांत करू. तर हळदीचं लेपन आता करून घेते आणि आज हळदीचं लेपन करायचं आहे आणि सरांचा टिफिन करायचं, कारण त्यांना ही शाळेत जायचं आहे. आज शेपूची भाजी बनवणार आहे. आणि आज मी आज दूध संपलं होतं आणि काल म्हशीच्या गोट्यात दूध काही मिळालं नाही, त्यामुळं मग इथून दूध आणावं लागलं. आणि आता चहा करते मस्तपैकी, कारण सकाळची सुरुवात चहानेच होते. चला.
प्रत्येक गोष्टच आपल्या मनासारखी होते असं नाही. आपण कधी कधी आहे ना प्रत्येक गोष्ट ठरवते की मी आज असं करेल, मी आज तसं करेल, पण कधीच होत नाही. माझ्या बाबतीत तर तसंच होतं की मी खूप गोष्टी ठरवते, कारण त्यातल्या एखादी एका दुसरी होत असेल, नाहीतर मग असं होतं की बाबा राहून जातं. आणि मीही ठरवते की मला आज असं करायचं पण तसं करायचं, पण तेही राहून जातं. आता सगळ्याच बाबतीत होत नाही, पण थोड्या बाबतीत होतं. पण ते तसं झाल्यानंतर आहे ना मन थोडंसं नाराज होतं. पण ठीक आहे, सगळं जीवन चाललेलं आहे ते त्याप्रमाणे आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. कधी कधी शक्य होत नाही, कधी कधी होत नाही होतं. तर त्याचं लक्ष न देता आपण सगळं करत राहायचं, एवढंच आपल्या हातात राहतं. तर चला, आज उंबऱ्याचं लेपनही करून घेतलं आहे. आणि उंबरा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मला असं उंबऱ्याचं लेपन बघितलं ना, मला असं वाटतं की लाकडाचा उंबरा असावा असावा असावा, पण काय जोपर्यंत म्हणजे नाही का आपल्याला वेळ येत नाही तर तोपर्यंत आपण काही बसवत नाही, एवढं खरं. कारण मी ठरवते फक्त, त्यामुळंच मी तुम्हाला सांगितलं की आपण कितीही काही ठरवलं तर त्यातल्या काही गोष्टी होतात, काय काय होत नाहीत. तर चला, उंबऱ्याचं लेपन करून घेतलं आहे आणि उंबरा इतका छान दिसतो. आणि तुळशीची पूजा करून घेतली आहे. गुरुवार म्हटलं की ह्या गोष्टी इतक्या असं घरात प्रसन्न वाटतं.
आणि एक एक प्रकारची पॉझिटिव्हिटी घरात राहते. त्यामुळं मग गुरुवारची मी तर आतुरतेनं वाट बघते. आता सगळ्याच दिवशी मी पूजा करते त्याचाच विषय नाही, पण गुरुवारी नाही का या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळं असं ठरवलेलं असतं की मी आता हे करणार ते करणार. त्यामुळं तर दिवसाची सुरुवात तर छान झाली. उंबरं लेपन, तुळशीची पूजा, देवपूजा झाली. आणि आता टिफिन तर काय आपलं ठरलेलंच असतं. टिफिन नसलं तरी आपल्याला जेवण तर बनवावंच लागतं. आणि आज शेपूची भाजी बनवणार आहे. तसं माझ्या मोठ्या मुलाला शेपूची भाजी खूप आवडते. तो खूप आवडीनं खातो. त्याचं भाजी खाण्याचं नॉर्मली कसं असतं की हे पाहिजे, भेंडीच पाहिजे, हेच पाहिजे. पण एकदा दोनदा मी त्याला शेपूची भाजी दिल्यापासून आहे ना, आत्ता आत्ता तो खायला लागला आहे. पण तो खूप आवडीनं शेपूची भाजी खायला लागला, नाहीतर त्याला भेंडीशिवाय दुसरी भाजीच आवडत नसायची. तर अशा पद्धतीनंच मी पहिल्यांदा केली होती, त्यामुळं मग मी पद्धत काही बदलत नाही, कारण मला भीती वाटते परत त्याने नाही खाल्ली तर काय करायचं, म्हणून मग त्याला अशा पद्धतीने आवडते. तसं मी वेगवेगळ्या पद्धतीनं करते, पण आता टिफिनला द्यायची होती, त्यामुळं मग म्हटलं त्याच्या पद्धतीनंच करावं. तर लसूण ठेचून टाकला आहे आणि मिरचीही ठेचून टाकली आहे. आणि त्याच्यामध्ये आज मी मसूरची डाळ टाकते. नॉर्मली कसं होतं, सकाळनं वेळ कमी असतो आणि मसूरची डाळ शिजायला कमी वेळ लागतो, दुसऱ्या डाळी शिजायला जरा जास्त वेळ लागतो. आणि पण टेस्ट इतकी छान लागते मसूरची डाळची. मी अगोदर टाकत नसायचे, तर दुसऱ्या डाळी कसं होतं कधी कधी भिजत नाहीत, मग ते शिजत नाहीत, मग ते असं खूप दाताखाली आलं की एवढं चांगलं लागत नाही, एकदम कडक लागतं. तर ते त्यापेक्षा आहे ना मसूरची डाळ शिजते ही लवकर आणि टेस्टला पण छान लागते, म्हणून मग मी मसूरची डाळ टाकते. आता कोणाकोणाच्या घरी मसूरची डाळ खात नाहीत, पण मला तर आहे ना नॉर्मली मसूर आवडते डाळ, आणि त्याचं छान लागते डाळ कांदा पण खूप छान लागतो, कारण सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत आणि वेगवेगळं खाल्लं ना तर टेस्ट बी छान लागते. तर याच्यामध्ये मी कूट टाकणार आहे शेंगदाण्याचं. आता माझ्याकडे आहे ना मोठं मोठं कुटलेलं नव्हतं, जे होतं ते टाकलं. आणि मला असं वाटलं थोडंसं लाल तिखटही टाकावं, कारण तिखटपणा मला असं मिरची थोडीशी कमी तिखट होती तर तिखट झालं नसतं, म्हणून मी थोडंसं तिखट टाकलं. आणि रात्री आम्ही गेलो होतो स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर मठात गेल्यानंतर गुरुवारी इतकं छान वाटतं. तर आणि रात्री 8:30 वाजता आरती असते, तर आरतीला जरा थोडंसं आम्हाला जायला वेळ झालते, तर खूप गर्दी झाली होती. असा होता आजचा दिवस. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.